आई अंबाबाईचा उदे हे उदे, मार्तंड भैरवाचा चांगले सदानंदाचा येळकोट आपल्या baramati शारदा नगरमध्ये एवढ्या कृषी प्रदर्शनामध्ये आलेले सर्व भाविक बरका पाहुण्यांचे, आपल्या शेतकऱ्यांच्या बागा शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि हे बरका कृषी प्रदर्शनामध्ये पाहता पाहता मोठा डंका वाजलेला आहे. आर्डोर सीडची मोठी कंपनी आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये आलेली आहे. विराट बरका कलिंगड मिरची टोमॅटोचं नाव मोठं आणि आर्डोर सीडचं केलं स्वप्न मोठं ग. आई उदे आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी ग आम्ही. हा गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी ग आम्ही आंब्याच्या गोंधळी. बाबा गोंधळ हरिनामा वाजवा संबळ, घालावा गोंधळ हरिनामा वाजवा संबळ. एवढ्या कंपनी आउटडोर सीडच्या नावाने.
शेतकरी बंधूंनो, baramatiच्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकरी असतील, नर्सरीधारक असतील किंवा वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला भेटी देत असतानाच खरं तर अशा पद्धतीनं शिवकालीन कला जी मध्यंतरीच्या काळामध्ये सोशल मीडियावर मोठी व्हायरल झाली, त्यातील काही कलाकार मंडळी खरं तर आज माझ्यासोबत आहेत. आणि खरं तर मगाशी त्यांचा एक लाईव्ह डेमो मी बघितला. बरेच नर्सरीचा ग्रुप आमच्या सोलापूर जिल्ह्यातला इथं आला होता आणि पलीकडे या दादांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर हे दादा कुठल्या तरी अशा पद्धतीनं भाषा खानाखुणा करून इथं कुठलाही संपर्क नाही किंवा हे ते बघत नाहीत, तर ते खुनेनं खुणवत आहेत की ते काय बोललेत आणि हे काका तिथं बरोबर त्या नर्सरीचं किंवा त्या दुकानाचं नाव घेत होते. खरं तर काय ही कला आणि ह्या कलेचा इतिहास काय सांगता येईल, कसा वारसा मिळाला आहे?
सर म्हणजे आमची ही पारंगत कला आहे. आमच्या ह्या कलेचं नाव आहे जावल सिद्धनाथ गोंधळी पथक सर. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातून चालू झालेली पारंगत कला आहे. जर ह्या कलेला शिवकालीन गोंधळी कला असे म्हणतात आणि ह्या कलेचं नाव खरं नाव आहे netrkarpallavi असे, कारण हातांच्या बोटांच्या इशाऱ्यावरती असे तुम्ही त्यांच्या कानात नाव सांगितलं जातं आणि समोरचा माणूस तो बोटांच्या इशाऱ्यावरती नाव ओळखतो, अशी ही कला आहे. आणि ही कला पारंगत असल्यामुळे आम्ही जोपासली आहे. आणि ही कृषी प्रदर्शनामार्फत किंवा फेस्टिवल मार्फत आम्ही रिसेप्शन म्हणा, बर्थडे पार्टी म्हणा, म्हणजे ह्या कलेवरती आमचं पोट चाललेलं आहे, उदरनिर्वाह चाललेला आहे. आणि ह्या कले प्रत्येक ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. असं आहे. ह्या कलेचं असं मार्गदर्शन आहे की ही जुनी कला की तुम्हाला पाहायला मिळावी, ही आपली लोकसंस्कृती सगळ्यांना बघायला मिळावी ह्या प्रदर्शनामार्फत. म्हणून आम्ही सर ही कला जोपासलेली उद्याला आणलेली आहे आणि ही पुढं कला अशीच जोपासली जावं, उद्याला आणावी, ही सर्वांना आमची प्रार्थना आहे, हीच विनंती आहे.
खरं तर ओळखता कसं ते काय आहे, म्हणजे ती भाषा आहे किंवा ती तुम्ही डेव्हलप केली आहे किंवा महाराजांच्या काळापासून ती भाषा चालत आली आहे, ते समजतं कसं नेमकं?
Thank you सर, म्हणजे पहिलं जे शिवकालीन गोंधळी कला जी मांडली जात होती ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे मावळे गोंधळी तयार होते असे त्या मावळे गोंधळ्यांपाशी जे बहिर्जी नाईक आपले होते गुप्तहेर खात्यामध्ये, जर त्यांच्या मार्फत ही कला ही गोंधळापर्यंत पोहोचवली होती आणि गोंधळी त्यांच्या मार्फत ही शत्रूंच्या कोठ्यामध्ये जाऊन ही माहिती काढून नाही बहिर्जी नायकांना पोहोचवायची आणि ती कोट्यातली माहिती काढून नाईक आपल्या गुप्तहेरमार्फत महाराजांपर्यंत पोहोचवायची. तेव्हापासून ही चाललेली कला पारंगत जोपासलेली आहे. आता ही कला म्हणजे आमच्या भाषेत netrkarpallavi शिवकालीन गोंधळी कला आणि तुमच्या भाषेत ही सांकेतिक कोड चिन्ह म्हणजे थोडा की बोटांची इशाऱ्यावरती ही बोटांची बाराखडी आहे. जसं मूक बधिरांची भाषा असते बोटांच्या अशा अक्षरावरती, तशी आमची बोटांवरची कला आहे. आणि ह्याच्यामध्ये पाचही बोटामध्ये एक बाराखडी मूळ अक्षर म्हणजे दडलेले आहेत आणि त्यांचा वापर करून आम्ही ही कला सांगतोय.
सांगताय. किती वर्षापासून हे सगळं करत?
सर, मी आता म्हणजे वयाच्या 5 वर्षांचे हे वडील आहेत, ह्यांच्या आजोबा पंजोबांनी ह्यांना शिकवले, ह्यांनी आम्हाला शिकवले आहेत. हे माझे मेहुणे आहेत. असे माझं नाव अमोल यशवंत पवार, यशवंत दाजीनाथ पवार, विकास सदाशिव शिंदे असे.
खरं तर मेहुणं मेहुणं खानाखुणा करून एकमेकाला खरं तर खुणावत आहे.
आम्ही हो, येस येस, हां, बरं बरं, चालतं.
तर मेहुणं काय खुणावतंय बघतो तिकडे जाऊन ते. काय कसं ऐकता आणि ते कसं खुणावतं? खरं त्याचा लाईव्ह डेमो बघायचा आहे आता, ते सगळं करायचं आहे कसं कसं ते इथं आपण एक गोष्ट करून बघणार आहे ते. तर कसं कसं खुणवलं जातं, काय काय सांगचाल तुमच्या कलेबद्दल?
जे समोरच्या व्यक्तीचं नाव किंवा त्यांच्या दुकानाचं नाव कोणतेही अक्षर त्यांना सांगितलं की आम्ही ते अक्षराचे बाराखडे बोटावर असते ते बाराखडे खुणावतो, त्यानंतर ते ओळखतात.
बरं, किती दिवसापासून हे सगळं सुरू आहे?
त्यामुळे ते आमच्या 10 वर्षापासून आम्ही हे करतो.
आणि दोघातलं ट्युनिंग किती दिवसाचं आहे? म्हणजे केव्हापासून दोघं खानाखुणा करायला लागलाय?
हे 10 वर्ष झालं
10 वर्ष झाले.
10 वर्ष झालं करताय. बरं, खरं तर वडील आहात, मुलगा ही कला जोपासतोय.
आणि आमचं
खरं तर अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्या पारंपरिक कला लोप पावत चालल्यात आणि मध्यंतरी खरं तर सोशल मीडिया आला, माध्यमं सगळ्यांच्या हातामध्ये आली आणि या यूट्यूब फेसबुकनं जर काय दिलं असेल तर आपल्यासारख्या कलाकारांना मोठा वाव दिला, प्रसिद्धी दिली आणि मध्यंतरीच ही कला मोठ्या प्रमाणामध्ये आली की शिवकालीन कला आहे, महाराजांच्या काळामध्ये अशा पद्धतीनं मावळे एखादी गुप्त माहिती आणायची आणि ते अशा पद्धतीनं सांगायचे. तर अशी कला आपल्या मुलांपुढे पुढे घेऊन जात असताना किंवा जोपासत असताना वडील म्हणून काय प्रतिक्रिया?
हे आमची कला परंपरा पूर्वी चालू होती, आता सध्या बंद पडलेली होती, तरी आता परत आणि ही चालू केलेली आहे. ही कला म्हणजे ज्या टायमाला राजे shivajimaharaj आपले गडावरती असायचे आणि ते गड ताब्यात घेण्यासाठी ही बोटाचं अक्षर करायचं, बहिर्जी नायकांना सांगायचं की अशी अशी आहे, अशी अशी कला करायची. आणि हे आता ह्या परंपरा ह्या मुलांना चालू केलेली आहे. ही माझा आता 59 वर्ष चालू आहे ह्या वयमध्ये.
आता मुलगा करतोय.
आता मुलगा
काय अर्थकारण होतं ह्यातनं किंवा कसं चालतं जीवनमान, कसं भागतं याच्यावर? काय हे सोडून पुन्हा दुसरी इतर अजून काय कामं करताय?
दुसरी कामं चालू आहे. जागरण गोंधळ आहे आमचा, दिवेचा गोंधळ, नाताचं भराड, खंडोबाची जागरण, ही परंपरा चालूच आहे आता सध्या आमची.
बर बर, ठीक आहे. तर ते एक लाईव्ह डेमो आपण बघणार आहे. थोडं कॅमेरामन आमचे मागे सरका आणि तुम्ही काका थोडंसं इकडे या, थोडं ते आता दाखवतात. कोणतर आमचे कोणतरी मित्र या, त्यांच्या कानात एक नाव सांगायचं आहे तुम्ही.
कोणी सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
नाव सांगा तुमचं नाव.
एक मिनिट कॅमेरामन तिथं करा, आमचा फोकस तिकडे फिरवा. हा सांगा. तुम्ही बघू शकताय खुना करून बाची बोटाच्या बाराखडीमध्ये खरं तर ही माहिती दिली चालली.
छत्रपती shivajimaharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, आई अंबाबाईचा उदय, शिव पार्वती शंभो हर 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 महादेव. आई उदय. येळकोट येळकोट, जय मल्हार. विराज वाघ साहेब आले कृषी प्रदर्शन पायाला.
बरोबर आहे का? तिकडे दाखवा, बरोबर आहे का? काय नाव आहे?
विराज वाघ.
त्यांनी दाखवलेली कला ही एकदम बरोबर ठरली आहे आणि खरं तर शिवकालीन ही कला आहे आणि या शिवकालीन कलेपासून खरं तर त्यावेळेला ह्याचं मोल होतंच, कारण महाराजांच्या काळामध्ये एखादा गुप्तहेर खात्याने एकमेकांना संदेश पाठवायचा असेल तर या कलेचा वापर होता. आणि आता मध्यंतरीच्या काळामध्ये लोप पावलेली कला मध्यंतरी सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आणि खरं तर ती पुन्हा नव्यानं आली. आणि या baramatiच्या कृषी प्रदर्शनामध्ये अक्षरशः या तिघांनी, वडील आहेत, मुलगा आहे, त्यांचे मेहुणे आहेत, या तिघांनी त्यांच्या ग्रुपकडून खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आनंद देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तुमची कला अशीच उत्तरोत्तर भरत जावी, त्याला मोठा लोकाश्रय लाभावा, त्यातून मोठं अर्थार्जन व्हावं, कुटुंब पोळी जावी आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील त्यातनं चांगलं अर्थकारण होत असल्यामुळे ही कला करावी असं वाटावं, ही खरं तर प्रार्थना करून आजच्या व्हिडिओमध्ये थांबतो. कॅमेरामॅन प्रतीकसह मी अविनाश, maharashtra maza, baramati.